नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक पाच दिवसावर आली आहे. अठरा तारखेला प्रचार बंद होणार आहे आणि वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला निकाल आहे. या महिन्यात स्पष्ट होईल, निकाल लागेल की महाराष्ट्रावर राज्य कोणाचं, महाराष्ट्राच्या तिजोरीची किल्ली कोणाकडे, याचा निकाल या महिन्यात लागतोय तेवीस तारखेला. कसा असेल निकाल, महाआघाडी की महायुती? जोरदार चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत एम फॅक्टर जोरदार चालला. एम फॅक्टर मुस्लिम, दलित आणि मराठा, खास करून मराठवाड्यात यांनी ज्या पद्धतीने मतदान केलं त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला दणका बसला. आणि लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाआघाडीला तीस जागा मिळाल्या. याची अपेक्षा कोणी केलेली नव्हती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची जे, जे झालं तेच आता विधानसभा निवडणुकीत होणार आहे का? कारण लोकसभा निवडणूक म्हणजे पाच महिन्यापूर्वी झालेली आहे. तर पाच महिन्यात मतदारांची मतं बदलतात का? म्हणजे पाच महिन्यापूर्वी महाआघाडीला मतदान करणारा मतदार आता यावेळेला महायुतीला मतदान करेल का? हाही प्रश्न आहे. त्यामुळे या निवडणुकीत काय होणार, कोण येणार, म्हणजे म्हणजे फार गुंतागुंतीचा विषय आहे. नेहमीप्रमाणे मुस्लिम व्होट बँक जी आहे ती महाविकास आघाडीकडे जाताना दिसते. All India Muslim Personal Law Board, त्या बोर्डाने आज जाहीर केलं की महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला. उलेमा बोर्ड त्यांनी मागेच महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मुस्लिम व्होट बँक ही महाविकास आघाडीकडे जाणार आहे. आणि मुस्लिम व्होट बँकेचं एक वैशिष्ट्य आहे, ते गठ्ठा मतदान करतात. म्हणजे त्यांचं मतदान असं इकडे विखुरत नाही, गठ्ठा मतदान असते. जायचं तर इकडे जाईल, जायचं नाही तर इकडे जाईल. तोच विषय दलित व्होट बँकेबद्दलही आहे.
दलित वोट बँकेने गेल्या वेळा महाआघाडीला भरभरून मतं दिले, यावेळेलाही काही विषय बदललेले नाही. त्यामुळे दलित वोट बँकही आता कुठे जाईल, बहुतेक तिकडे जाऊ शकते, कारण इकडे येईल असा काही वेगळा मुद्दा निघालेला नाही. मराठा वोट बँक, खास करून मराठवाडा, मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव कमी झाला असला तरी मनोज जरांगे फॅक्टर हा मराठवाड्यात चालणार आहे, किमान मराठवाड्यात, कारण मराठा आरक्षणाचा विषय अजून त्यांनी जिवंत ठेवला आहे. त्यामुळे मराठवाड्यात किती जण मनोज जरांगे फॅक्टर किती चालतो, तो पूर्वीसारखा लोकसभेसारखा चालणार नाही, पण ते काही प्रमाणात चालणार आहे. हे तिन्ही फॅक्टर त्यांच्या तब्येतीने चालले तर मग महायुतीला टेन्शन आहे, कारण हिंदू समाज जो आहे, हिंदू समाज गठ्ठा मतदान करत नाही, प्रॉब्लेम आहे. हिंदू समाज आजही ऐंशी टक्के आहे, परंतु तो गठ्ठा मतदान करत नाही, त्याची मतं अशी विखुरली असतात, त्यामुळे निकाल काही वेगळे येतात. हिंदू बहुसंख्येने आहे तरी हिंदूंना सत्तेत येताना अडचण येते, त्याचं कारण हिंदू समाज विखुरला आहे. लोकसभेत हे दिसलं, पण लोकसभेतलं समीकरण यावेळेला विधानसभेत असेल का? यावेळेचं चित्र थोडं वेगळं आहे, कारण लोकसभेत झालेल्या दणक्यामुळे संघ परिवार हादरला आहे. म्हणजे संघ परिवार फारसा राजकारणात निवडणुकीत लक्ष घालत नाही, परंतु यावेळी संघाचं सैन्य, पूर्ण सैन्य, संघाचं सैन्य मैदानात उतरलं आहे. त्यांना काय देवेंद्र फडणवीस आणायचं आहे किंवा महायुतीला आणायचं असातला भाग नाही, त्यांना संघ विचार आणायचा आहे, हिंदुत्वाचा विचार. हिंदुत्वाच्या विचारासाठी संघ मैदानात उतरला आहे. पाच महिन्यापूर्वी संघ गायब होता, कारण भाजपचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जे पी नड्डा यांचं एक वक्तव्य महागात पडलं. नड्डा म्हणाले की संघाची आता गरज उरली आहे. आता एका अर्थाने ते वक्तव्य बरोबरच आहे, कारण संघही वाढला आहे आणि भाजपही वाढला आहे, तर दोन्ही मुलं मोठी झाली आहेत. परंतु त्याचा वेगळा अर्थ काढला गेला, त्यामुळे संघ स्वयंसेवक नाराज झाले. अनेक संघाची अनेक घरं आहेत जी पिढ्याने पिढ्या भाजपला, जनसंघाला मदत करत आली आहेत, वोट करत आली आहेत. म्हणजे विजय जिंकून येऊ की न येऊ त्याचा विचार न करता संघाला मत गेलेलं आहे. अशी अनेक घरं आहेत, खेडी सुद्धा आहे. ते नड्डांच्या या वक्तव्यामुळे हे लोक थोडे डिस्टर्ब होते. संघालाच गरज नाही तर मग आम्ही कशा करता व्होटिंगला जायचं? या हिशोबाने लोकसभा निवडणुकीत संघाचं मतदान झालंच नाही खऱ्या अर्थाने. त्याचा फटका संघाला बसला, भाजपला बसला. मोदी चारसो पार जाऊ शकले नाहीत. यावेळची परिस्थिती वेगळी आहे. यावेळी संघाने हे सिरियसली घेतलेलं आहे निवडणूक, आपलं सर्व सैन्य उतरवलं आहे. कारण दोन तीन विषय त्या हिशोबाने आहेत. वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डाचा कायदा सुधारण्याचा विषय मोदींनी हातात घेतला आहे आणि त्या हिशोबाने ते बिल सध्या विचारात आहे. म्हणजे संघातर्फे प्रचार असाच सुरू आहे की तुम्हाला आषाढी एकादशी, आषाढी एकादशी यात्रा जी आहे, आषाढीची वारी तुम्हाला करायची आहे का, तर भाजपला वोटिंग करा, कारण ती आषाढीची वारी धोक्यात आहे, तुम्ही करू शकणार नाही, कारण वक्फ बोर्ड कायदा येतोय. चातुर्मास, चातुर्मास तुम्ही साजरा करू शकता का घरच्या घरी? आपण चातुर्मासावरही अडचण येऊ शकते. वक्फ बोर्ड जो कायदा आहे तो आधी होता, आताही आहे, त्याचं एवढं टेन्शन नव्हतं, पण आता त्याचं टेन्शन का भाजप का करतोय हे कळायला मार्ग नाही. मोदींनी वक्फ बोर्ड कायद्यात काही सुधारणा सुचवल्या आहेत. आता जॉईंट कमिटीकडे गेलं आहे, ते पुढे येईल लोकसभेपुढे.
पण त्यातून मोदी काहीतरी मोठ्या सुधारणा करण्याच्या विचारात आहे. तो एक विषय सध्या भाजप संघ परिवार प्रामुख्याने मांडतोय की हा धोका आहे तुमच्या पुढच्या वेळेस. हिंदू म्हणून तुमची ओळख तुम्हाला टिकवायची असेल तर भाजपला वोटिंग करा. त्याच हिशोबाने योगी आदित्यनाथ त्यावेळी महाराष्ट्रात निवडणूक प्रचारासाठी फिरले की बटेंगे तो कटेंगे. मोदी म्हणाले एक है तो नेक है. म्हणजे हे सर्व सांगतायत की बाबा घाबरवतायत की एक राहा, नाही तर काही खरं नाही. आणि ते खरं म्हणजे त्यातला भाग ते अतिशयोक्ती नाही आहे. बांगलादेशात आपण पाहिलंय, बांगलादेशात हिंदूवर ज्या पद्धतीने अत्याचार झाले, शेख हसीना वाजेद यांना पळावं लागलं, नंतर हिंदूवर जे अत्याचार झाले ते, ते सांगायला कोणी पत्रकार किंवा कोणी कोणीच नाही आहे. जे झाले ते झाले. तर ही पाळी आपल्याकडे येऊ शकते. शेवटी मानसिकता आहे ती. त्यामुळे आता संघाने हा एक विषय घेतला आहे की बा तुम्हाला हिंदू म्हणून ओळख टिकवायची असेल तर भाजपला वोटिंग करा, म्हणजे महायुतीला मतदान करा. तर हिंदू बटेंगे आणि कटेंगे हा जो विषय योगीने मांडला आहे त्याला अजितदादांच्या राष्ट्रवादीने वेगळं मत मांडलं आहे. अजितदादा वेगळं मत आहे त्यांचं, पंकजा मुंडेही वेगळं बोलतायत. तर ठीक आहे, जे राजकारण आहे, प्रत्येकाला आपला मतदारसंघ सांभाळायचा आहे, त्या हिशोबाने लोक बोलतायत. परंतु शेवटी जर हिंदूंना टिकवायचं असेल, हिंदू म्हणून ओळख टिकवायची असेल तर आता एकच मार्ग आहे, हिंदूंनी एकजूट झालं पाहिजे. ती एकजूट रस्त्यावर नाही, ती व्होट बँकेत दिसली पाहिजे. हिंदूंचं गठ्ठा मतदान पडलं पाहिजे. गठ्ठा मतदान पडेल तरच हिंदू वाचेल. तुम्हाला काय वाटते? म्हणजे हा निवडणुकीचा मुद्दा आहे की काय खरोखर मुद्दा आहे? कॉमेंट करा. नमस्कार.